वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. बागलाण तालुक्यातील नामपूर ग्रामीण रुग्णालयातर्फे स्वस्त नारी सशक्त परिवार उपक्रमामध्ये मोफत तपासणी शिबिर घेण्यात आले. दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या जन्मदिनानिमित्ताने नामपूर ग्रामीण रुग्णालयात स्वस्त नारी सशक्त परिवार अभियान राबविण्यात आले. या अभियानात महिलांची मोफत तपासणी करण्यात आली. महिलांना आपले स्वास्थ्य चांगले राहावे याच्यावरही माहिती दिली. सदर अभियानामध्ये वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर स्वराज देशमुख मॅडम यांनी नामपूर येथील सरपंच ताई यांचा श्रीफळ आणि शॉल देऊन सत्कार केला. खालचे टेंबे येथील भाऊसाहेब अहिरे, सामाजिक कार्यकर्ते यांचाही शॉल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. शेवटी साईबाबांची आरती घेण्यात आली. कार्यक्रमात कर्मचारी, अधिकारी उत्साहाने उपस्थित होते. Doctor Morane, doctor Joshi, doctor Rathod, doctor Khairnar, Sheetal Sonawane, Ujjwala Sawant, Charushila Ingale, brother Sagar Mane, Sujata Kapse, Savita Chavan, Monali Kale, Akshata Bhoye आणि इतर आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news, वामन शिंदे प्रतिनिधी, नामपूर सटाणा.
येणार आहे. त्या महिलांची तपासणी करत असताना आपल्याला एक तज्ज्ञ डॉक्टर जिल्हा रुग्णालयावरून पाठवण्यात आलेला असतो, काही मालेगाव इथून पाठवण्यात. त्या महिलांना या रुग्णालयाच्या वतीने महिलांच्या काही अडचणी असतील किंवा काही तुमच्या जे त्यांना समजून सांगा आणि तुमच्या त्या योग्य उपचार करून घ्या. आणि महिलांना एक या सप्ताहाच्या निमित्ताने मी एक आवाहन करतो की जे महिला आहेत त्यांनी मिसरी, तंबाखू या जे प्रकार आहेत ग्रामीण भागात ते बंद करावे. त्याच्यापासून भरपूर आजार होतात. त्याच्यामुळे तुम्ही आता आता करून आपलं आयुष्यमान वाढवण्यात यावं. आणि दुसरं रुग्णालयात आपलं ग्रामीण रुग्णालय किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र या इथं येऊन त्यांनी एक कॅम्प आहे, त्याच्यानंतर परत तीस तारखेला कॅम्प आहे. जे आज काही राहिले असेल त्यांनी तीस तारखेला परत या, तीस तारखेला तपासणी करून घ्या आणि योग्य ते उपचार. आणि अधीक्षक मॅडम सौरभ देशमुख मॅडम दोन शब्द या याच्या सांगतील ते ऐकून.
आज स्वस्थ नारी सशक्त परिवार हे आपण अभियान राबवतोय. आज जेवढे पण महिला आहेत किंवा अनमॅरिड, जे लग्न न झालेल्या मुली व बाळ आणि जेवढे पण फ- महिला आहेत त्यांना या गोष्टीची आपण आज तपासणी करू. जेवढे पण गर्भवती महिला आहेत त्यांचं आपण आज ब्लड टेस्ट करून घेऊयात. सगळ्या प्रकारचे आपण आज इन्व्हेस्टिगेशन सगळं करून घेऊयात. त्यासाठी म्हणजे आपल्याला काही पुढे अडचण नाही हो त्यासाठी आपण काळजी घेण्यात यावी. याबद्दल तुम्हाला मी माहिती पण देईन. जसं तुम्ही मला दाखवण्यात याल तसं मी तुम्हाला त्याबद्दल तुम्हाला गाईड करत राहील. ठीक आहे. आज आपण आज आणि तीस तारखेला दोन दिवस आपल्याकडे कॅम्प असणार आहे. त्यावर काही पण असेल प्रॉब्लेम्स वगैरे, जेवढे पण ब्लड टेस्ट आहेत सगळे आपण करण्यात येतील. ठीक आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.